आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त समाज बांधवांकडून अभिवादन. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, वाटेगावकर, सांगली जिल्हा, तालुका वाळवा. एका छोट्याशा वाटेगावमध्ये मातंग समाजात जन्माला आलेले, 1.5 दिवसांचे शिक्षण घेतलेले, समस्त समाजासाठी आदर्श ठरलेले साहित्यरत्न, साता समुद्रापार जाऊन आलेले, पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रिय झालेले शाहीर म्हणून अनेक पोवाडे गाजविलेले, 1.5 दिवसांचे शिक्षण घेऊन मोलाच्या कादंबऱ्या रचयिते असे महान व्यक्तिमत्व संपादन करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या आनंदमय वातावरणात संपन्न झाली. त्यांना अभिवादन करण्याकरिता दूरदूरवरून समाजबांधवांचे वाटेगावमध्ये आगमन झाले होते. त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेले अनुयायीसाठी अन्नदानाची व्यवस्था करण्यात आली होती. चला तर मग आपणही STAR ONE NEWS vartmanच्या माध्यमातून बघूया अण्णाभाऊंचे वाटेगाव.
जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे, त्याचबरोबर आदरणीय सावित्रीबाई साठे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार आदरणीय सुमनताई पाटील, सत्यजित भाऊ, सम्राटभाऊ महाडिक, श्रीकांत दादा पाटील, सागर खोत, संदीप पाटोळे, प्रदीप साठे, किरण उतळे, हेमंत मुळीक, सचिन साठे, राजाराम गरुड, नारायण चव्हाण, संभाजी मस्के आणि या ठिकाणी बार्टीच्या माध्यमातून हा संपन्न होत असलेला कार्यक्रम बार्टीचे आदरणीय
मान्यवर, इथं उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या मातांना, बंधूंना आणि भगिनींना राजरत्न आंबेडकरचा मानाचा जय भीम, जय लहू. आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण सगळे साजरी करत आहोत. त्या अनुषंगाने मी माझ्या वतीने आणि आंबेडकर कुटुंबियांच्या वतीने आपल्या सर्वांना लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप मंगलकामना देतो, लाख लाख शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये सगळ्यात जास्त परिषदा जर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या घेतल्या असतील तर त्या मातंग परिषदा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घेतलेल्या आहेत. आणि महार मातंग, त्यावेळचं महार म्हणजे आताची कन्व्हर्टेड बुद्धिस्ट, महार मातंग या महाराष्ट्रामध्ये एकत्रित यावं, एकत्रित राहावं असं बाबासाहेब आंबेडकरांचं नेहमी कल असायचा. एवढंच नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढंही जाहीर केलं होतं की मला जर एखादी मुलगी असती तर ती मातंगाच्या घरी मी दिली असती, अशा पद्धतीने बाबासाहेबांनी जाहीर केलं होतं. एवढं बाबासाहेब आंबेडकरांचं मातंगांचं जिव्हाळा बाबासाहेब आंबेडकरांचा होता. आता तेच काम आम्हाला, कारण या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचे वंशजही बसलेले आहेत पणतू, आणि मी बाबासाहेब आंबेडकरांचा पणतू. बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी संपूर्ण भारतभर नेली आणि आता पुन्हा या दोन्ही महापुरुषांची चळवळ आता आम्हाला पुन्हा भारतभर नेण्यासाठी आता एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीचं प्रतिनिधित्व बाबासाहेब आंबेडकरांचाही लढा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचाही लढा ज्या प्रतिनिधित्वासाठी होता, ते प्रतिनिधित्व आता कुठेतरी आमचं संपत आलेलं आहे, संपत चाललेलं आहे. ते प्रतिनिधित्व प्राप्त करण्यासाठी संपूर्ण हे जे महापुरुषांचे वंशज आज कार्यरत आहेत त्या सगळ्यांना पुढे येऊन त्यांच्या विचारांचा हा गाडा आपल्याला पुढे खेचावा लागेल. आणि हेच मला वाटतं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांना खरा हा अभिवादन असेल की त्यांचे विचार हे आम्हाला पुढे रेटता आले पाहिजे. अशाच पद्धतीचं अभिवादन या महापुरुषांना होऊ शकतं. म्हणून मी अधिकचं बोलणार नाही, कारण बरीच मंडळी अजून या ठिकाणी, मलाही पुढचा प्रवास करायचा आहे. त्याबद्दल मी आज पुन्हा तुम्हा सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप मंगलकामना देतो.
मी 10 वर्षामागे आम्ही ज्या टायमाला इथे येत होतो त्या टायमाला बरेचसे विदर्भ, मराठवाडा ह्या साईडनं इथं लोक यायची आणि 2-2, 3-3 दिवस प्रवास करून ते या ठिकाणी पोहोचायचे. ज्या टायमाला अण्णाभाऊंच्या घराचं किंवा त्यांच्या पुतळ्याला ते मानवंदना देत होते आणि परत जात होते, त्या टायमाला इथं त्यांना चहा, नाश्ता असं काही सुद्धा मिळत नव्हतं. आणि आम्ही हा विचार केला की आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतोय त्याच जिल्ह्यातच अण्णाभाऊंचा जन्म झालेला आहे, त्या जिल्ह्यातच त्यांचं आपलं गाव आहे. तर इतक्या लांबून येणाऱ्या लोकांच्यासाठी आपण त्यांच्या पोटाची व्यवस्था ही करायला पाहिजे, कारण इतक्या लांबून ते येतात फक्त आपल्या अण्णाभाऊंच्या स्मारकाला भेट द्यायला आणि त्यांचं दर्शन घ्यायला येतात. तर ती व्यवस्था आपण करायला पाहिजे. ह्या हेतून आम्ही हा कार्यक्रम 2017 साली चालू केला होता. आज 8 वर्ष आम्ही पूर्ण करतोय त्या ह्याला. तर म्हणजे आम्ही जास्तीत जास्त 3000 आणि कमीत कमी 2000-1500 इथपर्यंत आपलं ते जेवणाचं वाटप होतं. दर यामध्ये आपण आमची जी टीम आहे 20-22 लोकांची, ती टीमच हे सगळ्या गोष्टींचं नियोजन करते. ह्यात कुठल्याही राजकीय व्यक्तींचा आम्ही यात सहभाग घेत नाही, कारण जे अण्णाभाऊ प्रेमी आहेत त्यांना अण्णाभाऊ प्रेमीच्याकडंच मदत घ्यायला पाहिजे. हा मेन उद्देश मनात ठेवून आम्ही हे सगळं काम करतोय. आत्ताच बुलढाण्यावरून किंवा नांदेडवरून, विदर्भ, मराठवाडा इथून आलेल्या लोकांनी आत्ताच भोजनाचा इथं स्वाद घेतलेला आहे. ते लोक खूप खुश होते की सलग 7-8 वर्ष झाला आम्ही बघतोय की इथं आलं की असं होत नाही पहिल्यासारखे की आता उपाशी जायला लागते इथून. तर भरपेट आम्हाला जेवण करून आम्ही इथून पुढल्या प्रवासाला निघतो. तर ह्याच गोष्टीचं आम्हाला समाधान आहे. मातंग चेतना परिषद म्हणून आम्ही मागली 8 वर्ष झाला हा कार्यक्रम करतो. मातंग समाजामध्ये ज्या काही समस्या असतात, म्हणजे मुलांना शिक्षण मिळत नाही तर त्यांना शिक्षणाची सोय करणं, त्यांना वह्या वाटपाचे कार्यक्रम घेणे, परत कुलदैवत दर्शन करणे, तर अशा काही गोष्टींचा आम्ही कार्यक्रम हे सतत घेत असतो. त्या आमच्या सगळ्या कार्यक्रमाचा बॅनर आम्ही बाहेर लावलेला आहे, जे उपक्रम आम्ही आतापर्यंत राबवलेले आहे. सांगली जिल्ह्यातलेच आहोत आम्ही सर्वजण आणि काही इथले स्थानिक लोकही आम्हाला चांगला सपोर्ट करतात या गोष्टीसाठी. आणि मी मूळचा सांगलीच आहे, आम्ही सांगलीचे आहे. शेड आपल्याला इथल्याच एका स्थानिक आपल्या आमच्या मित्रांनी इथं अवेलेबल करून दिलेला आहे. भोजनाची सोयीसाठी त्यांनी आम्हाला खूप ह्या गोष्टीमध्ये मदत केलेली आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.